पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये विविध वी वस्तूंचे वाटप गौरवभव नायकवडी युवा शक्ती इस्लामपूर यांचे उपक्रम गौरवभाऊ नायकवडी यांच्या वाढदुसानिमित्त गौरवभव नायकवडी युवाशक्ती इस्लामपूर यांच्या विशेष प्रयत्नातून पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये वॉटर प्युरिफायर शिलाई मशीन कूलर अँड्रॉइड टीव्ही सायकल आटाचक्की हे वस्तू पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये वस्तूचे वाटपाचे आयोजन करण्यात आले आहे यावेळी पद्मभूषण नागनाथांना नायकवडी यांच्या प्रतिमेचे पूजन करून या शिबिराचे उद्घाटन हुतात्मा चौकामध्ये करण्यात आले यावेळी सरपंच संदेश कांबळे वाळवा तंटामुक्ती अध्यक्ष नंदू पाटील सावकार कदम संजय इसाक वलांडकर सनी अहिर अमिर हवलदार मुस्लिम अध्यक्ष तोसिफ वलांडकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये सदर कार्यक्रम संपन्न झाला यावेळी आयुब पठाण बालम मोमीन तनवीर संदे तोसिफ संदे शरीफ शिकलगार तोसिफ चाऊस अजित घोरपडे राहुल रणखांबे व वाळवा गावातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते यावेळी बोलताना आमिर हवलदार म्हणाले आमचे नेते आमचौरवभाऊ नायकवडी यांच्या वाढदिवसानिमित्त सदर शिबिराचे आयोजन गौरवभाऊ नायकवडी युवा शक्ती इस्लामपूर यांच्या वतीने पन्नास टक्के सवलतीच्या दरामध्ये वस्तू ठेवले आहेत याचा लाभ वाळवा व वा आसपासच्या गावातील लोकांनी सदर सवलतीचा लाभ घ्यावा सदर सवलतीच्या वस्तू पाच ते पंधरा तारखेपर्यंत असणार आहेत असे आवाहन केले आहे याही पुढे आमचे नेते गौरव भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक उपक्रम आम्ही इस्लामपूर विधानसभा मतदारसंघामध्ये राबवू असे ते माध्यमांशी बोलताना म्हणाले